K N H News twenty-four.
सोनईतील संजय वैरागर प्रकरणामुळे घोडेगावात संताप, रास्ता रोको आंदोलनाने प्रशासनाची धांदल. घोडेगाव, जिल्हा अहमदनगर. सोनई येथे मातंग समाजातील तरुण संजय वैरागर याच्यावर झालेल्या अमानुष मारहाणीच्या घटनेविरोधात आज घोडेगाव येथे तीव्र संताप उसळला. या निषेधार्थ विविध समाज संघटना, राजकीय कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. औरंगाबाद अहमदनगर महामार्गावर झालेल्या या आंदोलनादरम्यान संजय वैरागरला न्याय मिळालाच पाहिजे, अत्याचार करणाऱ्यांना तत्काळ अटक करा, मनुवादी प्रवृत्तीचा निषेध असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सकाळी सुमारे अकरा वाजता सुरू झालेले आंदोलन जवळपास दोन तास चालले. महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलिसांनी मोठ्या बंदोबस्तात परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनाला अनेक राजकीय नेते आणि समाज नेत्यांची उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या भाषणात प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप करत आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. नेत्यांनी इशारा दिला की जर कारवाई उशिरा झाली तर जिल्हाभर आणखी तीव्र आंदोलन उभारले जाईल. आंदोलकांनी संताप व्यक्त करत सांगितले की घटनेनंतर अनेक दिवस उलटूनही ठोस कारवाई झालेली नाही, त्यामुळे समाजात असंतोष वाढला आहे. आम्हाला न्याय हवा, दया नाही अशा घोषणा देत आंदोलकांनी आपला रोष व्यक्त केला. शेवटी पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून महामार्ग खुला करण्यात यश मिळवले. प्रशासनाने जलद चौकशी करून आरोपींना अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार.